सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
दुधोंडी शासनाच्या वतीनं नंदीवाले समाजातील विद्यार्थ्यांना दाखल्यांचे वाटप, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांतांची उपस्थिती. जन्माला आलेल्या लहान मुलांपासून सर्वांनी जातीचे दाखले काढून घ्यावेत, असे आवाहन प्रांत अधिकारी रणजित भोसले यांनी केलं. पलूस तालुक्यातील दुधोंडी येथे नंदीवाले समाजाच्या विद्यार्थ्यांना शासनाच्या वतीनं जागेवर जाऊन त्यांचे दाखले देण्याचा उपक्रम राबवला. उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कणीचे, कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, मंडल अधिकारी स्वाती पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जात प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आलं. यावेळी उपविभागीय अधिकारी भोसले बोलत होते. उपविभागीय अधिकारी भोसले म्हणाले, समाजातील जे वंचित घटक आहेत, भटक्या जमातीतील घटक आहेत, त्यांच्याकडे जात प्रमाणपत्र काढत असताना पुराव्यांची कमतरता भासते. अशा लोकांसाठी जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अशी महत्त्वाची शिबिरे राबवली जात आहेत. भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना असे जात प्रमाणपत्र देण्यासाठी शासनाचे विशेष प्रयत्न आहेत. आयुष्यात एकदाच असे प्रमाणपत्र काढायचे असते, जे भविष्यात विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, शिष्यवृत्तीसाठी, घरकुल अशा शासनाच्या अनेक योजनांमध्ये हे प्रमाणपत्र महत्त्वाचं असतं. जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली उर्वरित सर्व दाखले लवकरच पूर्ण करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. महाराष्ट्र शासनाचे 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत कार्यालयीन गतिमानता व सुकर जीवनमान कार्यक्रमामध्ये येथील वसंतनगरमध्ये नंदीवाले समाज, भटक्या जाती व जमाती यांना विशेष मोहीम राबवून जातीचे दाखले देण्यात आले. कार्यक्रमास दुधोंडी येथील सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमासाठी नंदीवाले समाज यांच्यामार्फत सर्व प्रशासकीय अधिकारी यांचे हलगी व ताशा वाद्य वाजवून स्वागत केलं. तसेच नंदीवाले समाजातील जुन्या जाणत्या लोकांनी जातीचे दाखले मिळवल्याबाबत सर्व प्रशासकीय अधिकारी तसेच मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांचे आभार मानले.
आहे आम्हाला हे डॉक्युमेंटसाठी. परंतु ज्यावेळेस मी इथं आलो आणि विचारणा केली तर जवळपास इथं 50 उमरं आहे, म्हणजे 50 कुटुंब या ठिकाणी राहतात आणि आज आपण या ठिकाणी समारंभपूर्वक प्रमाणपत्र फक्त 19-20 लोकांना देत आहोत.